Hello everyone, good morning all. आपल्या सु सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आत्ता सकाळचे पावणे सात वाजलेले आणि मी अशी रेडी आहे एवढ्या सकाळी. तर माझी साडेनऊला मुंबईची फ्लाईट आहे, त्यासाठी मी रेडी झालेली आहे. तर मी मुंबईला जाणार आहे फ्लाईटने. तर एक पंधरा एक मिनटामध्ये आम्ही घरातनं निघू एअरपोर्टला जाण्यासाठी. तर घराबाहेर जाण्याआधी मी घरातल्या सगळ्या वस्तू मला नीटनेटक्या ठेवायला लागतात. प्रशांतजींना ज्या पण वस्तू लागतात ते आम्ही ओट्यावर इझिली त्यांना घेता येईल अशा ठेवलेल्या आहे. संपूर्ण घरामध्ये जर तुम्ही बघाल एकही वस्तू इकडची तिकडे पडलेली नाही. लाल बेडशीटमध्ये त्यांचे प्रेसला द्यायचे कपडे मी बांधून ठेवले, प्रेसवाले भैया गावी गेलेले म्हणून. तर हे बघा तिन्ही रूम, असंही या रूमचा तर वापर कोणी करत नाही, परंतु तिन्ही रूम एकदम जसेच्या तसे म्हणजे नीट नेटके मी करून घेतलेले आहे. सकाळी सकाळी झाडू मारून घेतला, हेल्पर आली नव्हती अजून. इवन देवांची पूजा देखील माझी इथे करून झालेली आहे. आणि हे बघा, हे आहेत माझे कपडे. घरातून निघत निघत साडेसात वाजले. आता आम्ही निघालो आहोत एअरपोर्टच्या दिशेने. माझी फ्लाईट साडेनऊची आहे. जसं मी म्हटलं अर्धा पाऊण तास लागतो आमच्या घरापासून एअरपोर्टला पोहोचायला. तर चला, माझा प्रवास सुरू झालेला आहे.
Good morning. साडेसात जरी वाजले आहे तरी मी आहे ड्रायव्हिंगला, त्यामुळे मी बरोबर पोहोचवेल. एक महत्त्वाचं काम असल्यामुळे अर्जंट तिला जावं लागतंय, पण आज रात्री तिला परत पण यायचं आहे, कारण तसंच काम आहे, त्यामुळे तिला चा- ती चालली आहे. परंतु एक हिंदी मूवीचं एक सॉन्ग आहे, तुम रूठी रहो मैं मनाता रहूं, तर ती त्या म्हणजे ते अधिकाराप्रमाणे ती रुठलेली आहे आणि आता मी तिला जायच्या वेळेस बनवतोय आता गाडीमध्ये.
आम्हाला जरा पोचायला वेळच झाला. माझी फ्लाईट नाईन ट्वेंटी फायची आहे, तर एट ट्वेंटी फायला चेकिंग काउंटर क्लोज झालं होतं माझं. ॲक्च्युली मी एट ट्वेंटी फायच्या फाय मिनिट्स जास्त आधी पोचली होती, पण क्यू प्रचंड होती, त्याच्यामुळे मी क्यूमध्ये होती. परंतु चला, एक लेडीज आली आणि तिने अनाऊन्स केलं की मुंबईच्या मुंबईला जाणाऱ्या फ्लाईटचे कोणी आहे का. म्हटलं चला बरं झालं. मग त्या लेडीजने मला हेल्प केली, तिने मला क्यूमधून साईडला यायला सांगितलं, कारण क्यू प्रचंड मोठी होती. मला टेन्शनच आलं होतं जरा. मला वाटलं नव्हतं, म्हणजे हे फर्स्ट टाईम असा एक्सपिरियन्स घडला आहे मला की चेक इन काउंटर पण बंद होतं आपल्या फ्लाईटच्या टायमिंगच्या एक तास आधी चेक इन काउंटर बंद होतं. हे मला आज फर्स्ट टाईम कळलं. बरं झालं, कारण मी नेहमी म्हणत माझं खूप आरामशीर चालतं घरी, आवरा आवर, हे आवर, ते आवर, ते आवर. मला वाटतं काही नाही, बोर्डिंग खूप लेट सुरू करता, पण त्याआधी चेकिंग काउंटरही बंद होतं, हे आज फर्स्ट टाईम कळलं. तर बरं ते लेडीज आली आणि बोलली बॉम्बेच्या फ्लाईटचे फ्लाईटचे पॅसेंजर. मग मी वर हात केला, तिने माझं पटकन चेकिंग करून दिलं. झालं, बॅग गेली माझी. आणि आता एट फोर्टी झाले, नाईन ट्वेंटी फायची माझी फ्लाईट आहे. जसं मी म्हटलं, मी चालली मुंबईला. त्यातली त्या चेक इनमध्ये माझी ही माझ्याजवळची पर्स साईडला चालली गेली. मला वाटलं त्याच्यामध्ये डिओड्रंट, परफ्यूम हे माझ्या पर्समध्ये. मला वाटलं आता गेलं, कारण की मध्ये चाललं जातं ना, काढून टाकावं लागतं, विसरून जावं लागतं. पण काही नाही, ते ऑफिसरने स्क्रीनवर बघितलं आणि घेऊन जा म्हणे, घेऊन जा. तर चला, फायनली पोचली आहे. माझी चेकिंग वगैरे झालेलं आहे. आता मी माझ्या गेटकडे चाललेली आहे, गेट नंबर एटीन. चलो. बापरे, खूप घाई गडबडच झाली आज सगळी, फटाफट फटाफट. म्हणून वेळेच्या आत घरातून निघालेला केव्हाही बरं. अशी फजिती होण्यात, फजिती काही झाली नाही, फास्ट फास्ट होत आहे सगळ्या गोष्टी. Now eleven thirty five झाले. प्रतीकला कॉल केला होता मी. हो, प्रतीक येणार आहे मला घ्यायला. तर निघाला आहे तो त्याच्या घरून. पंधरा मिनिटाच्या पंधरा मिनिटामध्ये येईल असं बोलला तो प्रतीक. चला, छान वाटतंय प्रतीकला भेटणार आहे. तसे खूप दिवस नाही झाले भेटून, पण तरी पण शेवटी आईला असतंच ना, मुलांना भेटल्यावर आनंद होतो. चला, लगेज कलेक्ट करण्यासाठी मी उभी आहे. ॲक्च्युली नाईन ट्वेंटी फायची फ्लाईट होती, परंतु टेक ऑफ नाईन फिफ्टीला झाला, म्हणून लँडिंग पण थोडं लेटच झालं. ठरवलं होतं घरून की अनहेल्दी काही खायचं नाही ट्रॅव्हलमध्ये, म्हणून मी बीटरूट, कॅरेट आणि ज्यूस बनवून रात्री झोपण्याच्या वेळेस फ्रीझरमध्ये ठेवला होता, जो की सकाळी एकदम आईस झालेला होता. मग म्हटलं टेम्परेचरने आपण पोचेपर्यंत बारा वाजेपर्यंत तो बरोबर लिक्विड फॉर्ममध्ये येऊन जाईल. परंतु तो मी लगेजमध्ये जी बॅग दिली होती तिच्यामध्ये होता, कारण बरोबर तर लिक्विड अलाउड नाही आहे. परंतु जेव्हा ते फ्लाईटमध्ये दिलं गेलं, भूक लागली होती तर ठरवलं होतं, पण नाही कंट्रोल करू शकले. ठीक आहे, चालतं कधीतरी. तर आता ते लीक नको व्हायला, एक लिटरची बॉटल मी भरून आणलेली आहे. तर जे मी ज्यूस आणलं आहे ते लीक नको व्हायला याचं मला टेन्शन आलं नाही तर माझ्या कपड्यांचे बारा वाजणार आहे. तर बघू आता कारमध्ये बसल्यानंतर मी बॅग ओपन करून बघेन की मी आणलेलं ज्यूस लीक झालं की आईस फॉर्ममध्येच आहे असं. आणि आला प्रतीक. <laughs> ॲक्च्युली मी पार्किंगमध्ये आली.
नमस्कार करतोय का? आणि हा बघा, आपला हिरो आलेला आहे मला घ्यायला.
हाय गाईस, मम्मीचा मम्मीला मी अरायवल्सला घ्यायला थांबलो होतो आणि मम्मी पार्किंग पर्यंत पोहोचली, बट मी गाडीवरती डिपार्चरला लावून आलो.
हा, ती बॅग आडवी ठेवून एक मिनिटासाठी उघड बर का.
तू विचारत पण नाही गाडी चेंज करून.
मला नाही माहिती भाऊ तुझ्याकडे काय <laughs> तुझ्याकडे काय वेगवेगळ्या गाड्या राहता.
अरे ही गाडी नाही, तिकडे गाडी. <laughs>
मोठा माणूस आहे तू, मी काय विचारू तुला. मी मस्त त्या गाडीजवळ उभी राहून गेले, मला काय माहिती. उघडायची आणि एक मिनिट बॅग.
काय आणलंय का माझ्यासाठी?
हा, आणलंय आणलंय, थांब.
ओ ये देखो गाइस, क्या क्या माल आया है. बीटरूट है, लाल लाल दिखा के मेरे को लगा जूस है.
कॅरेट अँड बीटरूट. घरी बनवलेले माझे लाडू बरोबर कॅरी केले होते. लाडू खाल्ला खाल्ले आम्ही. आणि बीटरूटचं माझं अजून पूर्णपणे ज्यूस नाही झालं, आईस फॉर्ममध्येच आहे तो बीटरूट आणि कॅरेट ज्यूस. तर आता आम्ही नाशिकच्या दिशेने निघालो आहोत, कारण आमचं नाशिकला काम आहे. हा मुलगा बघा, याला जरा याच्या लाईफमध्ये खूप उथल पुथल चालू आहे.
काय उथल पुथल नाही चालू, सर्व एक नंबर आहे. माइंडसेट उथल पुथल असेल तर लाईफ उथल पुथल असेल.
हा, एन्जॉय एन्जॉय फेज चालू आहे याच्या लाईफमध्ये.
हा, एन्जॉय फेज. माणसाने घराबाहेर पाय ठेवला म्हणजे तो एन्जॉय करतो असं नेसेसरी नसतं.
केव्हाही याला फोन केला का, कुठे आहे? फ्रेंड्स बरोबर आहे. कुठे आहे? वर्सोवा. कुठे आहे?
अरे तो घर पे बैठ के सीलिंग का फैन देखने से अच्छा है ना आदमी दोस्तों के साथ रहे.
अंधेरी. हा, एन्जॉय करत. मग मी त्याला सांगते, कर कर एन्जॉय कर, एन्जॉय कर. तर आता आम्ही अशा पद्धतीने निघालो आहोत नाशिकला. प्रचंड ऊन आहे, प्रचंड गरमी आहे. आता आम्ही किती वाजेपर्यंत पोहोचतो नाशिकला आणि मग पुढे काय करायचं ते बघू. रस मलाही खूप आवडतो. प्रतीकही रसाची ऑर्डर द्यायला गेला आहे. त्याला म्हटलं बर्फ बघ भो, मला बर्फ टाकलेलाच रस आवडतो. दुपारचे दीड वाजलेले आहे आणि प्रचंड उष्णता आहे, खूप उष्णता आहे. सारखं असं वाटतं की काहीतरी थंड प्यावं, थंड प्यावं. आणि पाणी नव्हतं माझ्याकडे, तर पाणी घेण्यासाठी थांबला. तो बोलला, मम्मा तुला रस प्यायचा का? तर म्हटलं हो, मला आवडतो उसाचा रस प्यायला. बर्फ आहे ना तुझं?
येस.
तू बिना बर्फाचा घे. हा, अरे तुझा घसा खराब आहे ना.
नाही, अरे बिना बर्फाचा उशीचा रस घ्या, बिनापेक्षा मी पितच नाही ना.
बापरे, मस्तपैकी थंड थंड रस मी आता पिणार आहे.
छान आहे टेस्ट आहे. आम्ही फूड हबमध्ये थांबलेलो आहोत. काय खाणार आहे प्रतीक तू?
नाही खाएगा, उत्तप्पा खाएगा.
उत्तप्पा? हां, मला इडली सांबर खायचं आहे. प्रतीक उत्तप्पा. दोन वाजले आता आणि जेवणाची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता जेवण करून घेऊ. तर जेवणासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. आता ज्यूस मी पिते, खूप थंडगार मस्त. लोक एवढ्या उन्हाळ्याचं इथे गरमीमध्ये चहा पिताय बघा ह्या ताई, एवढ्या उन्हाचं. आणि मी मस्त माझं ज्यूस पिते. बीटरूट, कॅरेट आणि ड्रॅगन फ्रूट मी आता ॲड केलेलं आहे. इडली आपल्या हेल्थसाठी चांगली असती, फर्मेंटेड फूड असतं ते, डायजेशनला इझी जातं. आणि प्रतीकने घेतलेलं आहे उत्तप्पम. आम्ही लाईट लाईट खायचं ठरवलं. तो बोलला जेवण केलं तर मला झोप लागेल. पावणे चार वाजलेले आहेत आणि आम्ही नाशिकमध्ये एंट्री केलेली आहे, पोहोचलो आहोत आम्ही. आणि एक महिना झाला मी शुगर खाल्ली नव्हती. आज प्लेनमध्ये ते कपकेक खाल्ला आणि त्यानंतर आता हा म्हणतोय मम्मा आपण बुधा हलवाईची जिलेबी खाऊ. आम्ही आता चाललोय बुधा हलवाई यांची जिलेबी घेण्यासाठी.
Yes guys,
मी हैदराबादवरून खास आली जिलेबी खायला, असंच म्हणावं लागेल ना आता.
हैं डी
गाईज, आम्ही आता पंचवटी एरियामध्ये आहोत. इथे बरेच चहाचे दुकानं, मस्त फ्रूट्स वगैरे छान छान दिसत आहे आणि जुन्या आठवणी ताज्या होत आहे. नाशिकला राहत असताना आम्ही बऱ्याचदा यायचो इकडे.
हम्म
आणि एका ठिकाणी तो स्पेशल चहा मिळतो बघ, पप्पा मला हा पप्पा मला तिथे घेऊन जायचे तो चहा पाहायला.
गेला मागे.
नाशिकच्या बऱ्याच आठवणी आहेत, कारण की आम्ही नाशिकला सात वर्ष राहिलेलो आहोत. प्रतीकच्या पण खूप सगळ्या आठवणी आहेत नाशिकच्या.
हम्म मी इथून झेंडा घ्यायचो शिवजयंतीला.
हा का? आणि गाडीला लावून फिरवायचा.
हा, बुलेटला लावून.
हम्म, आत्ताच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली. हे बघा, श्री साक्षी गणपती बाप्पाचं दर्शन देखील आम्ही घेतलेलं आहे. आम्ही जेव्हाही या मार्केटमध्ये यायचो मी दर्शन घ्यायची गणपती बाप्पाची. सद्बुद्धीचे दाता आहेत ते, आम्हाला सद्विवेक बुद्धी द्या. हा, आणि प्रतीक आयरणी बोलतोय गाईज.
गाड्या आहेस ना तिथे टटी.
आणि हे बघा, आम्ही आलेलो आहोत बुधा हलवाई जिलेबीवाले.
किती आणू? पावशेर आणू?
हा, आन पावशर. बघा चाललाय प्रतीक. प्रतीक माझा फार फूडी आहे, त्याला खूप आवडतं खायला. मी केव्हाच प्रतीकला सांगते की अरे प्रतीक, मी डाएट करते, मी मागे आम्ही ट्रिप केली चार दिवस, मी बाहेरचं काहीच असं अनहेल्दी काही खाल्लं नाही, मला नाही खायची जिलेबी. तो म्हणतो एक दिवस खाल्ल्याने काय फरक नाही पडणार, आणि काय ऐकायला तयार नाही आणि गेला जिलेबी घ्यायला. बघू आता साखरेची का गुळाची खाऊन घेते आजच्या दिवस, मग काय करणार आता, त्याचंही मन ठेवणं गरजेचं आहे. काढून खाशील. गरम आहे का?
विषय का?
आणि हा इकडं आला का सिन्नरची भाषा बोलायला लागतो. जाड वाटते मला तर.
हम्म. इतने साल बाद भी टेस्ट सेम,
छान आहे का? यमी, टेस्टी, डिलिशियस. मस्तपैकी बुधा हलवाईची जिलेबीचा मी आनंद घेते.
crispy crispy.
हम्म क्रिस्पी आहे, मस्त छान आहे, मस्त आहे. काहीच काही खरं नाहीये. आज नुसता खाण्याचा दिवस आहे. प्रतीक काय ऐकायलाच तयार नाही. तो म्हणतो, मम्मा प्लीज आजचा दिवस जाऊ दे ना तुझा डाएट, दीड महिन्यापासून तू करते ना. मी पण विचार केला, ठीक आहे म्हटलं जाऊ द्या, रोज रोज तर तुम्ही बघता मी घरी आता सध्या खूप हेल्दी खाते. आणि कुठली तरी एक ऍक्ट्रेस होती, I think Bipasha Basu. आपण तर काय ऍक्ट्रेस नाही, आपल्याला काय फरक नाही पडत, पण तिचं आणि खूप स- ऐकलंय मी बऱ्याच असं सेलिब्रिटींचं की ते आठवड्याचे पाच सहा दिवस एकदम स्ट्रिक्ट डाएट फॉलो करतात आणि once in a week cheat meal घेतात. वीकमध्ये एक दिवस ते चीट मील घेतात. पण चीट मील किती घ्यायचा? प्लेनमध्ये, फ्लाईटमध्ये खाल्ला कप केक आणि ते मैद्याचं आणि त्यात ती बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर जिलेबी खाल्ली, रस पिला, मी आणलेले लाडू खाल्ले, बीटरूट ज्यूस पिला आणि आता वडापाव. म्हणजे जास्तच होतंय, पण ठीक आहे, चला एखाद दिवस, परत उद्यापासून आपलं रुटीन चालू. हे बघा इथे गेलाय तो गोली, गोली वडापाव नंबर वन. गोलीचा वडापाव खूप छान असतो.
गाईज, जेव्हा मी नाशिकला राहायचो, मी इथून भ- खूपदा कोणता वर्ष कोणता वडापाव खायचो मला आठवत नाही, गोली वडापाव, but as far as I remember it was crispy, म्हणून मी त्यांचा क्रिस्पी वडापाव घेतला आहे. It is a spicy vada pav. Now ये ऐसा वो लोग ग्रिल करने के चक्कर में थोड़ा दबा देता है वड़ा पाव को, बट पता नहीं है, देखते हैं ना खा के. चांगला आहे का?
हम्म छान आहे.
ठीक आहे ना?
हा.
जेन्युनली का का व्हिडिओसाठी बोलते?
हम्म
डिस्काउंट नाही दिले त्यांनी. बोल तू बिंदास.
तिखट आहे.
हा, तिखट आहे ना?
मिरच्या नाही ना दिला पण हिरव्या बरोबर.
अरे, तुला अजून का पाहिजे? तिखट आहे तर.
हिरवी मिरची बरोबर असली की मजा येते वडापाव खायला.
Sorry, next time.
छान आहे, क्रिस्पी आहे, म्हणजे तिखट आहे, तिखट आहे, मस्त आहे, छान. गाईज, इस लडके को कोई कंट्रोल करो. आणि आता मी याला सांगितलं की प्लीज बाबा माझ्यासाठी नको, खूप फुल झाले मी आता.
We are having aloo patties at Rich Sweets, Govindnagar, Nashik.
आलू एगवाला पप का नाही घेतला तू? प्रोटीन गेलं असतं.
एक वाला भेटेल तुला वाटतं नाशिकमध्ये पाव?
नाही भेटत?
ते बेकरीमध्ये भेटेल, हे स्वीट शॉप आहे ना.
छान आहे का? घेतल्यानंतर आम्ही आता गंगेकडे आलेलो आहोत. गंगेचं आम्ही दुरूनच दर्शन घेतलेलं आहे. अतिशय पवित्र पावन असं स्थान आहे, जिथे लोक आंघोळी वगैरे करतात, पाप धुतात.
कुंभमेळा जो होतो नाशिकमध्ये दर बारा वर्षांनी, तो इथेच होतो.
हा हा, कुंभमेळा इथेच होतो गंगेवर. आणि ही कोणती गल्ली म्हणता याला, काहीतरी नाव आहे याचं. मी मी इथे खूप यायची प्रतीक ह्या शॉपमध्ये लास्टला,
आपल्याला नाही माहिती, आपला काही विषय नाही, आपल्याला माहिती.
मला चक्क नाव आठवत नाहीये.
गाडगे मा गाडगे महाराज.
इकडे पुढे गेल्यानंतर दही पूल आहे बघ, या दुकानात गेली, मागे गेला का?
ए बाई, दही बोल गेला ना मागे. हम्म.
हा मुलगा अशी भाषा का बोलतो हा मला सांगत हम्म.
आमच्या सिन्नरला असंच बोली त्या.
बोली त्या कोणीच म्हणत नाही हा कधीच, फक्त हा म्हणतो बोली त्या.
हा का?
हा बोली त्या हा वर्ड मी तुझ्याच तोंडून ऐकते फक्त.
क्या बात कर रही
मग बोली त्या काय?
यार.
आम्ही आता माझ्या मोठ्या ननंदबाईंच्या घरी जात आहोत त्यांना भेटायला. त्यांना मी कॉल करून आधी कन्फर्म केलं आहेत की नाही बॉ घरी असं, तर आहेत त्या घरी, तर आम्ही आता त्यांच्याकडे जात आहोत. पॉसिबल झालं तर घेईल मी शूट, अदरवाईज नाही घेणार. या सोसायटीमध्ये राहतात माझ्या ननंदबाई. कुठला एरिया आहे प्रतीक हा?
Serene Meadows.
Serene Meadows.
हा.
आता रात्रीचे पुष्कळ आठ वाजत आले असतील. आम्ही ननंद भाऊजाया मस्तपैकी त्यांच्या सोसायटीमध्ये वॉक करतोय गप्पा मारता मारता. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. बाय the way, मागच्या वेळेस जेव्हा आमच्या बाई व्हिडिओत आल्या होत्या तेव्हा खूप मैत्रिणींनी कमेंट केले होते की करीना आत्यासारखी आहे. तर हो, याच त्या आत्या करीना दिसायला पण आणि खूप सवय तिच्या आत्याशीच मॅच होणार आहे. <laughs> तर चला, good night, bye bye. Bye. हां चला तुम्ही पण.